बाबा भागवतामध्ये अतिशय गोड वर्णन करतात की त्या साधूची पूजा न करिता जो माझी पूजा करी तत्वता तेने मज उरी हानितल्या लाथा की तो माझ्या घाता प्रवर्तला. नाथ बाबा म्हणतात त्या साधूची पूजा न करता, कोणत्या दारावरती आलेल्या साधू संताची पूजा न करिता जो माझी पूजा करी तत्वता म्हणजे देवाची पूजा करत बसला तर भगवंताच्या मुखातले उद्गारे, भगवंत म्हणतात तो देवपूजा करत नसून तो काय करतोय, तेने मज उरी हानितल्या लाथा की तो माझ्या घाता प्रवर्तला. तो माझ्या उरावरती लाथा घालतोय आणि तो माझा घात करू पाहतोय. तुकोबाराय म्हणतात राग येतो देवा तुका म्हणे न घे सेवा. जर संतांची सेवा करत नसेल तर भगवंताला सुद्धा त्या चांडाळाचा राग येतो, त्या मनुष्याचा राग येतो. म्हणून जर श्रेष्ठ काय असेल तर भगवंताच्या सेवेपेक्षा सुद्धा संत सेवा श्रेष्ठ आहे.